नमस्कार मित्रांनो, दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी bmc कार्यालयात आपले काही प्रश्न मांडले असता आपल्याला त्या प्रश्नांची काय उत्तरे मिळाली या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, विद्यार्थ्यांनी जे कमेंट केले होते तेच प्रश्न आपण त्या ठिकाणी विचारलेले आहेत. या ठिकाणी बघा, जे रद्द क्वेश्चन आहेत त्याचे आपल्याला मार्क्स मिळणार का? तर या संदर्भात बघा, संबंधित उमेदवारांना कळविण्यात येत आहे की परीक्षेतील चुकीच्या रद्द प्रश्नांसाठी गुणसमायोजन bmc परीक्षा विभागाद्वारे स्वयंचलितपणे केले जाते. त्यासाठी आपल्याला कोर्टात जाण्याची गरज नाही. जर प्रश्नपत्रिकेमध्ये तांत्रिक चूक आढळली असेल तर सर्व उमेदवारांना त्या प्रश्नांचे गुण दिले जातील. बघा मित्रांनो, आपले जे काही प्रश्न रद्द झालेले आहेत त्यांचे सर्व विद्यार्थ्यांना गुण मिळणार आहेत, पण तो प्रश्न अटेम्प्ट केलेला पाहिजे, हे पण आपण लक्षात ठेवायचे आहे. आपण जर तो प्रश्न टिक केलेला नसेल तर आपल्याला त्याचे गुण मिळणार नाहीत. पुढची क्वेरी बघा, अंशकालीन वॅकन्सी त्या त्या कॅटेगरीमध्ये कन्व्हर्ट होईल का? अंशकालीन कॅन्डिडेट्स मिळाले नाही तर अंशकालीन रिक्त पदांवर श्रेणीनुसार नियुक्ती प्रक्रिया bmc नियमानुसार पाड पार पाडली जाते. जर योग्य उमेदवार उपलब्ध नसतील तर पदे पुनः प्रकाशित केली जातील. अशा पद्धतीने आपल्याला माहिती मिळालेली आहे. जर अंशकालीन उमेदवार मिळाला नाही तर bmc नियमानुसार नियुक्ती प्रक्रिया पार पाडली जाईल. रद्द क्वेश्चनचे मार्क्स मिळतील का? तर या प्रश्नाचं उत्तर आपण अगोदरच दिलेलं आहे. रॉंग क्वेश्चन हाच प्रश्न जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे मित्रांनो. bmc जेई रिझल्ट केव्हा लागणार? bmc विविध परीक्षांचे निकाल आधीपासून जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार प्रकाशित केले जातील. अचूक तारखांसाठी कृपया bmc वेबसाईटला नियमितपणे भेट द्या, अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिलेली आहे मित्रांनो. आता हा प्रश्न बघा, Declaration of final merit list and joining dates of B M C inspector and executive assistant post. तर मित्रांनो, याची मेरिट यादी आणि नियुक्ती तारखा संबंधात माहिती त्यांनी जी सांगितलेली आहे ती आपल्याला या ठिकाणी बघू शकता. सेकंड वीक ऑफ एप्रिलमध्ये आपल्याला अंतिम निवड यादी बघायला मिळणार आहे. ती कुठे मिळेल तर अधिकृत वेबसाईटवर. आणि नियुक्ती प्रक्रिया मेरिट यादीनंतर तीस दिवसाच्या आत नियुक्ती आदेश जारी केले जातील. सर्व निवडलेल्या उमेदवारांना एस एम एस ईमेलद्वारे सूचित केले जाईल. मित्रांनो, रिझल्ट कधी लागणार आपण हे बघितलेलंच आहे. सेकंड वीक ऑफ एप्रिलमध्ये आपला हा प्रश्न जो आहे हा प्रश्न म्हणजे मेरिट लिस्टचाच प्रश्न असेल असे मला वाटते.
तर तो आपण घेतलेला आहे. B M C S E senior electrical आणि मेकॅनिकलचा रिझल्ट केव्हा लागेल? विद्युत व यांत्रिक उपअभियंता परीक्षेचा निकाल संदर्भात अधिकृत पुष्टीकरणासाठी आमच्या नोटिफिकेशन सेक्शनमध्ये नियमित तपासा. म्हणजे अद्याप लागलेला नाही आणि त्याबद्दल कुठलीही अपडेट मिळालेली नाही मित्रांनो. bmc संबंधित कोणत्याही अधिकृत माहितीसाठी त्यांनी ग्राहक सेवा नंबर दिलेला आहे, या नंबरवर विचारणा करू शकता किंवा ट्विटरवर विचारणा करू शकता. B M C J E junior engineer, B M C sub engineer सिव्हिलची exam कधी होणार? उपअभियंता सिव्हिल परीक्षेचे नवीन वेळापत्रक अद्याप जाहीर करण्यात आलेले नाही. आगामी पंधरा दिवसामध्ये अधिसूचना प्रसिद्ध होईल. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जवळजवळ दहा ते बारा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेले आहेत आणि आपल्याला हे आपल्याला या प्रश्नांची उत्तरे अशा पद्धतीने मिळालेली आहेत. असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पीडीएफ मटेरियलसाठी telegram चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.